ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्यांना ते कोठे परिवारात घेतलं, नगरसेवक केलं.
नाही नाही, ते कसं गुंड लोक हाताशी धरून शाळा मराठा समाजाचा माणसं हाताशी धरून कशा पद्धतीनं काम करतायत, राजकारण कसं करतायत हे सांगितलं.
बर, येस,
ते असं आव्हान करेल त्यांना पण हात जोडून आपल्या साक्षीनं सांगतो, त्यांना सांगतो मनोहर सपाटेचा मर्डर करा म्हणलं ना, पण शाळाला तुम्ही अशा पद्धतीने करू नका.
हा
सर,
नाना काळे असतील, अमोल शिंदे असेल, सगळे करतो.
हा, सगळे सगळे
संस्था वाचवण्यासाठी
आम्हाला शाळा महत्वाची आहे, मनोहर सपाटे महत्वाचा नाही.
मला तेच म्हणायचं.
सपाटे साहेब, संस्था वाच वाचव
पाया पडा पाया पडतो आणि प्राणाचा बलिदान द्यावा लागेल ते कारवाईसाठी करावं ना.
अहो ऐका ना,
त्यांनी मोर्चा काढला, सगळं केलं, त्या भगिनीला न्याय देण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न केला त्याबद्दल शाळेचा विद्यार्थी संभाजीला जात असेल, लोकशाही आहे, शिक्षणाधिकाराचा कायदा आहे, ज्या विद्यार्थ्याला तिथं प्रवेश घ्यायचा तो घेऊ शकतो. आज माझ्याकडे विद्यार्थी संख्या बघा आणि त्यांच्याकडे विद्यार्थी संख्या बघा. माझ्याकडे पाच तुकडे आहेत एका इयत्तेच्या, पाचवीच्या पाच, सहावीच्या पाच, सातवीच्या पाच, आठवीच्या पाच, नववीच्या पाच. सोलापुरातली सगळ्यात मोठी शाळा आहे. अनेक शाळेला घरघर लागले आहे. विद्यार्थ्यांची स्पर्धा आहे मोठी, विद्यार्थ्यांच्या ओढता नाही. आणि अशा वेळी त्यांच्या शाळेतली पोझिशन बघा ना. मी बोलतोय हे सत्य आहे का नाही खात्री करा.
काय म्हणून पत्र दिलेलं आता?
हा
प्रशासक प्रशासक नेमावा असं काय पत्र दिलेले आहे त्यांनी? त्या काय पत्राची कॉपी वगैरे आहे?
हो, पत्राची कॉपी दोष आहेत.
बरं, ठीक आहे. काय म्हणून पत्र दिले की आरोप म्हणजे राजा खराडेंचा विषय आता येण्याचं काय कारण आहे?
हा
राजा खराडेंचा विषय आता येण्याचं काय कारण आहे?
कशाचं म्हणताय?
राजा खराडे, स्वर्गीय राजा खराडे, माजी नगरसेवक
राजा काळे नाही, खराडे नाही.
खराडे म्हणा हो साहेब,
मी तुम्हाला उदाहरण दिलं त्याचं.
त्यावेळेस त्यांना ते कोठे परिवारात घेतलं, नगरसेवक केलं.
नाही नाही, ते कसं गुंड लोक हाताशी धरून शाळा मराठा समाजाचा माणसं हाताशी धरून कशा पद्धतीनं काम करतायत, राजकारण कसं करतायत हे सांगितलं.
बर.
त्यासाठी तो निवेदन झाला.
साहेब, मध्यंतरीचे प्रकरण झालं ना तुमचं, तुमच्या विरोधात.
माझ्या समोर आंदोलन करणारे माझ्या समाजाचे लोक असतील, त्याचं नेतृत्व कोण करतंय, त्याच्या मागचा सूत्रधार कोण आहे, आणि ज्याला आंदोलन करायचं आहे माझ्यासमोर त्यांनी सुद्धा खात्री करा, त्याच्याबद्दल मी बोलत नाही. ह्या या व्यासपीठावर निश्चितपणे त्या व्यासपीठाची मी पत्रकार परिषद घेणार आहे. त्या प्रश्नाला पण मी सामोरं येणार आहे. ते खरं खोटं त्याच्यासाठी येईल ना, तो का न्यायप्रविष्ट असल्यामुळे मला तुम्हाला इथं बोलता येत नाही.
एकोणीसशे चौऱ्याण्णव
संभाजीराव शिंदे शाळेचा जन्म झाला.
मला तेच म्हणायचं आहे मूळ. आणि आता त्यावेळेस त्या विषयावर तुम्ही भाष्य करताय राव, मान्यता घेईपर्यंत तुम्ही शांत बसलाय.
हो साहेब, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हो सांगतो सांगतो सांगतो. चौऱ्याण्णव साली विष् कैलासवासी विष्णुपंत तात्या कोटे हे सोलापूरचे राजकारणाचे बॉस होते. शिंदे साहेबांच्या हातात सत्ता होती. शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते. तर तुम्ही त्याची स्थिती बघा आणि माझ्या हातात काय होतं. मी एक वर्षाचा महापौर होतो.
हो साहेब, तुमच्या हातात खूप, आणि त्या प्रश्नाला नोकर पण केले तुम्ही,
शिंदे साहेब त्या कोटेला सोडून दुसरं कोणाचं ऐकत नव्हते.
असं तुम्ही म्हणताय.
खात्री करा.
मग कोटेंचं त्यावेळेस
नाही, कोटेच्या जीवावर तर शिंदे शिंदेच्या जीवावर तर कोटे मोठे झाले.
तेच उज्ज्वलाताई पराभव झाल्यानंतर कोटेंच्या अंगलट पडलंच ना.
ते तर त्यांचा अंतर्गत भाग आहे, तो अंतर्गत भाग आहे.
मग आता तुम्ही कसं म्हणता?
कोटेने शिंदेना हाताशी धरून बहुजन समाजाची कशी गलचेपी केली राजकारणात, त्यासाठी तो विचार केला.
बरं साहेब, एक मला अशासाठी तुम्ही त्यांची दारा दारापर्यंत जाऊ शकता का?
ठीक आहे, त्यांना पण आव्हान करेल ना, त्यांना पण आव्हान करेल, त्यांना पण हात जोडून आपल्या साक्षीनं सांगतो, त्यांना सांगतो मनोहर सपाटेचा मर्डर करा म्हणलं ना,
हा, येस, हा,
नाव काढलं की मराठी
पण शाळाला तुम्ही अशा पद्धतीने करू नका.
त्यांचं नाव आहे.
त्या प्रकरणात जसे तुमच्या विरोधात आले ना, आता इथं मराठा समाजाची मुलं मरणार आहेत, मराठा समाजाची शाळा बंद पडणार आहे, तर तुम्ही माझ्यासोबत या.
हा हा त्या प्रकरणात आणखी नाही नाही त्या ते माझ्या विरोधात करू द्या, माझी तक्रार नाही.
हा, तो विषय वेगळा.
हो, तो विषय
आता छत्रपती नावाच्या शाळेसाठी म्हणून एकत्र या असं आवाहन करणार नाही का? तर तुम्ही भेटू शकता ना दोन.
हो शंभर टक्के माझं आव्हान आहे त्यांना, माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे.
नाही, मला तर असं म्हणायचं, आवाहन करण्यापेक्षा साहेब, तुम्ही आवाहन करण्यापेक्षा तुम्ही त्या
अहो, सोलापूरचा वैभव असलेली छत्रपती शिवाजी शाळा मराठा समाजाची, तिला जर कोणी संपवत असेल आणि तर प्रत्येक बहुजन समाजातल्या प्रत्येक माणसाचं काम आहे,
हा हा मग
पण तुम्ही तुम्ही सपाटे साहेब, पण तुम्ही एक
कोणी माझ्या एकट्याचं नाही. साहेब, मी एकदाच सांगतो तुम्हाला, परत एकदा सांगतो, त्याची मी पत्रकार परिषद घेऊन तुमच्या समोर येतो
असं नाही असं नाही आरोप.
आणि त्यासाठी मी तुमच्या न्यायालयात आलो.
बर साहेब, संस्था मग
त्यासाठी मला तुमचं सहकार्य पाहिजे, कारण मला माझी संस्था संस्था आहे.
अशासकीय सदस्य कोण कोण आहेत ते?
हा
आता मी काय बेकायदेशीर काम केलं असेल, माझं नाव दिलं तर त्याच्यावर माझ्यावर कारवाई करावं, त्यांचा तो अधिकार आहे ना, माझ्यावर कारवाई करा म्हणावं.
साहेब, अशासकीय अशासकीय पदाधिकारी जे
बेकायदेशीर असेल, आता त्यांनी आंदोलन केलं, माझं नाव खोडून टाकलं, त्याच्यावर मी चर्चा केली नाही, त्याच्यावर नाही कॉमेंट्स केली,
ते नकोच विषय साहेब.
सपाटे साहेब, ते अशासकीय सदस्य कोण कोण आहेत त्यांनी जे देवेंद्र कोल्हे निवडले?
अशासकीय सदस्य कोण कोण आहेत त्यांची नावं सांगा
मी नावं सांगू शकत नाही कारण मला अधिकृत नावं माहीत असं कारण नाही.
साहेब. आता तुम्ही म्हणलात ना गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत.
हो, ते राहिलं ना, नावं मी अधिकृत सांगू शकत नाही, मला ऐक्यू नावं आहेत, मी कसं बोलणार?
हा हा
ऐक्यू नावं तुम्हाला माहिती कशी देणार?
ऐकू तरी बरं ठीक आहे. आता हे मराठा समाजातले जे लोकांपर्यंत तुम्ही म्हणताय की आंदोलनाच्या वेळेस जे होते तो भाग वेगळा. आता शाळा वाचवण्यासाठी तुम्ही बर्डे असतील किंवा दिलीप कोल्हे असतील किंवा अन्य कोणते आंदोलनामध्ये भोसले असतील, मग त्यांच्या घरापर्यंत जाऊन तुम्ही काय म्हणणार आहेत का नाही?
अहो, त्यांची पण शाळा आहे, ते या शाळेचे विद्यार्थी आहेत. हो, जरूर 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 सांगेल.
मला ते म्हणा, तुम्ही त्यांच्या घरी जावा, त्या लफड्याच्या प्रकरणात माझ्या विरोधात जावा, पण मुलांच्या वाचवण्यासाठी माझ्या घरी या.
हो, मान्य मान्य मान्य, जरूर सांगेल. माझ्या माझ्या सह जाऊ,
हा, मला ते म्हणायचं.
सर,
अगदी नाना काळे असतील, अमोल शिंदे असेल, सगळ्याकडे जाऊ.
हा, तेच सगळे सगळे
संस्था वाचवण्यासाठी
आम्हाला शाळा महत्वाची आहे, मनोहर सपाटे महत्वाचा नाही.
मला तेच म्हणायचं.
सपाटे साहेब, संस्था वाच वाचव
पाया पडा म्हणजे पाया पडतो आणि प्राणाचा बलिदान द्यायला करतो.
अहो ऐका तरी, प्रश्न काय आहे की तुम्ही
तुम्ही गळाभेट घेतली तरी भरपूर होते.
साहेब, मी न्यायप्रविष्ट बाब आहे, माझ्यावर कायद्यानं बंधन आहे, मी जामीनवर आहे. मी त्याचे उत्तर देत बसलो तर त्यातला
मग तुम्ही तुमच्या प्रेसमध्ये लिहिलंय साहेब, कंटेम्प्ट कोर्ट ऑफ कंटेम्प्ट केला इथं, तुम्ही प्रेसमध्ये दिलाय तो मुद्दा.
काय प्रेस लिहिलेला होता
अहो का त्याच्यामध्ये काय म्हटलंय माहित आहे का?
दाखवा मला. काय पात्रे सरकार
भाजपमध्ये आले, तुमच्या बाजूने उत्तर दिले का ते?
माझ्याबद्दल त्यांचा काय राग असेल ते जरूर त्यांना लोकशाही करावं म्हणून सांगितलंय. संस्थेचा काय संबंध आहे ते? माझ्यावरचे गुन्हे तुम्ही दाखवताय आणि संस्थेवर कारवाई करताय. गुन्हे कुठे दाखवतायत? माझ्यावरचे. खटला कुणावर आहे? मनोहर सपाटेवर आहे. गुन्हे सपाटेवर म्हणून उदाहरण दिलं, जखम हलगटाला इंजेक्शन पकालीला का करताय? मनोहर सपाटेंना करा ना, काय करायचंय.
आता
संस्थेचा बदला म्हणजे तुमचा स्वार्थ मनोहर सपाटे नाही. मी त्या विषयात जात नाही.
शाळा आहे.
तुम्हाला तिथं सत्ता स्थानं पाहिजे. मी त्या विषयावर यासाठी जात नाही. तुम्हाला जर खरोखर या घटनेचं एवढं गांभीर्य आणि या घटनेचं त्या घटनेचं एवढं दुःख असेल तर त्यांनी त्या घटनेसाठी माझ्यावर काय करायचं ते कारवाईसाठी करावं ना. त्यांनी मोर्चा काढला, सगळं केलं, त्या भगिनीला न्याय देण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न केला त्याबद्दल माझी कुठे तक्रार आहे?
ओके.
आता त्यांना आज सगळे मतदारसंघातले लोक जाऊन निवेदन देतील दोन दिवसानं आणि त्यांना सांगतील बाबा आम्ही तुमच्या घरासमोर रोज लाक्षणिक उपोषण
बर,
साहेब, याबाबत मुख्यमंत्र्यांना भेटला का तुम्ही?
लाक्षणिक उपोषण आहे, आमरण उपोषण आहे, सगळं
सगळे विद्यार्थ्यांसह जावा ना, सगळे संस्थाचालक, शिक्षक.
नाही नाही हळूहळू हळूहळू होणार.
तुम्ही चार लोक गेल्यावर तेवढी छाप पडत नाही.
कसं आहे, पोलीस प्रशासनाचं सहकार्य पाहिजे, परवानगी पाहिजे, त्यांची परवानगी घेतल्याशिवाय करता येत नाही.
नाही, देवेंद्र कोठे असं काय लगेच तुमच्या अंगावर येणार नाही. तुम्ही घेऊन जावा की मराठा समाजातली मुलं शाळेची.
नाही तर माझ्यावर गुन्हे दाखल करतील ना पोलीस. कायदा हातात घेऊन चालत नाही मला.
नाही चाल, त्यांनी काय कायद्याने काय करणार नाही, वेगळ्या पद्धतीने करायला लागले
नाही काय त्यांनी कालच केलं वेगळं म्हणजे काय.
त्यांनी. कायद्यानं कशाला करते कोठे वेगळ्या.